राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ रायगड जिल्हा कार्याध्यक्ष माननीय सचिन गायकवाड यांचा वाढदिवस पनवेल विश्रामगृहात राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विजयजी सूर्यवंशी साहेब यांच्या उपस्थितीत उत्साहात साजरा. या वाढदिवसाला अन्याय अत्याचार निवारण समितीचे राज्य सचिव माननीय प्रीतमसिंग चौहान, रायगड जिल्हा अध्यक्ष माननीय धनाजी पुडाळे, रायगड जिल्हा सचिव माननीय राजपाल शेगोकार, जिल्हा सहसचिव महेंद्र माघाडे, जिल्हा संघटक उमाजी मंडले, खालापूर तालुका अध्यक्ष बाळाराम सावंत यासह अनेक पदाधिकारी व पत्रकार बंधू व सामाजिक कार्यकर्ते यांनी उपस्थिती लावली.
झाला आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त माननीय पुरोगामी पत्रकार संघटनेचे रायगड जिल्हा म्हणजे संस्थापक अध्यक्ष विजय सूर्यवंशी साहेबाच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला आणि आम्हाला असे लाभलेले सचिन गायकवाड साहेब यांचे कार्यप्रणाली आणि कार्याचा आज दोन वर्षाचा सहवास असताना आम्ही त्यांच्याकडनं खूप काही आम्हाला शिकायला भेटलं आणि त्यांच्याकडून जे संघवाढीसाठी जो काही त्यांचे प्रयत्न आहेत आणि ते प्रयत्न करणार आहेत आणि संघवाढीसाठी त्यांनी सांगितलं की माझ्याकडून खूप संघवाढीसाठी माझे पूर्ण योगदान झोकून देऊन मी मी काम करील. या याच्यासाठी आपण माननीय का संस्थापक अध्यक्ष साहेब यांना आपण विचारू की साहेब, आज सचिन गायकवाड साहेबाचा वाढदिवस साजरा होत आहे, त्याच्याबद्दल तुम्ही दोन शब्द मनोगत व्यक्त कराल ही आमची अपेक्षा.
अ, निश्चितच आज अ, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाने रायगड जिल्ह्यात, विशेष करून रायगड जिल्ह्यातून एक पायंडा सुरू केला आहे. आम्ही एक उपक्रम सुरू केला की प्रत्येक पदाधिकाऱ्याचा वाढदिवस हा आपल्या शासकीय विश्रामगृहामध्ये अ, साजरा झाला पाहिजे. त्याचमध्ये आज आमचं अशी अष्टपैलू व्यक्ती आणि हरहुन्नरी व्यक्तिमत्व जे सचिनजी गायकवाड याचा वाढदिवस आज आपण इथे संपन्न केला. कारण ही व्यक्ती सर्व सामाविक अशी व्यक्तिमत्व आहे आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने आज वर्किंग डे असल्यामुळे उपस्थिती जरी कमी असेल पण आम्ही जेवढे उपस्थित आहोत त्यांच्या वाढदिवसाला, तर आम्ही दहा आहोत तर दहा हजार आमचे प्रतिनिधी आम्ही उपस्थित आहोत असं आम्हाला आज वाटतं. आज खूप विशेष आनंद होतो आहे की रायगड जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव यांचा वाढदिवस साजरा होत असताना आमच्याबरोबर जे खांद्याला खांद्या लावून काम करणारी, प्रत्येक गोष्टीमध्ये पुढेच असणारी बोलकी व्यक्तिमत्व सचिन गायकवाड याचा वाढदिवस संपन्न झाला, याचा विशेष सगळ्यांना आनंद होतोय.
रायगड पुरोगामी पत्रकार संघटनेमध्ये एक निष्ठाने आणि प्रामाणिकपणे तुमच्यासोबत काम करत आहे, त्याच्याबद्दल त्यांचा अनुभवाबद्दल तुम्ही काय बोलाल?
निश्चित मला खूप अभिमान आहे सचिन गायकवाडचा, कारण अनेक लोक संघटनेत आपला काहीतरी स्वार्थ हेतू घेऊन संघटनेत येत असतात आणि त्यांचा हेतू किंवा त्यांचा स्वार्थ पूर्ण झाला नाही तर ते संघटनेला काहीतरी गालबोट लावून करण्याचा प्रयत्न करत असतो. पण आमची एक पुरोगामी पत्रकार संघाचं एक आहे, आम्ही कोणाला काढत नाही, परंतु असे काही लोक आहेत येऊन की काहीतरी या संघाला गालबोट लावायचा किंवा असे काही करण्याचा प्रयत्न करत असतात. ते आपोआपच मग त्यांना त्याचा हे नाही झालं की ते बाहेर पडतात आणि ते बाहेर पडल्यानंतर परंतु त्यांच्याकडून काही जी लोकं जे निष्ठेने काम करणार असतात त्यांना कुठेतरी लोकांना न्याय मिळवून द्यायचा असतो, लोकांसाठी काम करायचं असतं, असे निस्वार्थ लोक त्याच्यातलं पैकी एक स सचिन गायकवाड हा काही लोकांच्या माध्यमातून जरी आला असेल परंतु त्याला संघटनेत जे काही आचार विचार, संघटनेचे विचार, पुरोगामी विचार, हे तो मुळातच बाबासाहेबांचा विचार, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे पुरोगामी पत्रकार संघ पुढे नेत असते. त्याच्यामुळे ते विचार त्याला पटलेत आणि त्यांनी ठरवलं आहे की मी पुरोगामी जोपर्यंत संघटनेत राहील, की मी जोपर्यंत आहे तोपर्यंत पुरोगामी पत्रकार संघटनेत एकनिष्ठ राहील. असेच एकनिष्ठ पदाधिकारी पुरोगामी पत्रकार संघाला पुढे नेतील आणि काय बोलावं अशा व्यक्तीबद्दल त्याच्याकडून अनेक लोक प्रेरणा घेत असतात आणि पुढे घेतीलच. आणि मग त्याच्यामुळे आम्ही आता सत्तावीस जुलैला एक रायगड जिल्ह्याची बैठक आणि उरण तालुका संघटक अलंकार कडू याचाही वाढदिवस आम्ही तिथे जाऊन साजरा करणार आहोत. म्हणजे हा पायंडा सुरू झाला आहे. ज्या ज्या पदाधिकारीला असं वाटलं की माझा वाढदिवस शासकीय विश्रामगृहामध्ये झाला पाहिजे त्याचा निश्चित आपण शासकीय विश्रामगृहामध्ये करत असतो. परंतु एखाद्या व्यक्ती असं म्हणत असेल की साहेब माझा वाढदिवस माझ्या घरी माझ्या कुटुंबाबरोबर आणि आपल्या पुरोगामी कुटुंबाबरोबर साजरा झाला पाहिजे, त्यावेळेस आम्ही नक्की तिथे जात असतो आणि सत्तावीस जुलैला आम्ही येथे जाणार आहोत. तर आपल्या झुंजार टाइम्स चॅनलच्या माध्यमातून मी सगळ्यांना आव्हान करतो की रायगड जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रातील तमाम सर्व जे काही पत्रकार असतील त्यांनी पुरोगामी पत्रकार संघामध्ये सामील व्हावं आणि समाजाला न्याय मिळवून देण्याचं, खऱ्या अर्थाने पत्रकारांना न्याय मिळवून देण्यासाठी काम करावं हे आव्हान करतो. थांबतो.
पण अन्याय अत्याचार निवारण समितीचे राज्य सचिव प्रीतम सिंग चव्हाण साहेब हे प्रत्येक तळागाळातल्या पदाधिकाऱ्यांचा वाढदिवस पनवेलमध्ये साजरा होत असताना ते कधी पाऊस पडेल का, पाऊस आहे किंवा नाही आहे या गोष्टीचा विचार न करता प्रत्येकजण प्रत्येकाच्या वाढदिवसाला ते इथं तळमळीनं हजर राहतात. साहेब, आपण सचिन गायकवाड साहेबाबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
प्रथमतः सगळ्यांना जय भारत. आपले आजचे सत्कार मूर्ती श्री सचिन गायकवाड साहेब यांचा आज वाढदिवस आपल्या सर्व पुरोगामी पत्रकार संघाच्या वतीने आपण साजरा क आज केलेला आहे. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर ती अशी वरउन्नरी व्यक्ती आहे आणि हसतमुख त्यांचा चेहरा असल्या कारणास्तव त्यांच्या त्यांचाच काय, आपल्या पुरोगामी पत्रकार संघाचा कुठलाही वे आपल्या पदाधिकाऱ्याचा वाढदिवस असेल, निश्चितच ऊन, पाऊस, वारा हे सगळं त्यापुढे काहीही नाही. तसंच त्यातलीच व्यक्ती आपले सचिन गायकवाड साहेब आहेत, म्हणून त्यांच्या वाढदिवसासाठी आवर्जून उपस्थित राहणे हे माझं कर्तव्य आहे. त्या अनुषंगाने मी आपल्या सचिन सरांच्या वाढदिवसानिमित्त मी आज.